नमस्कार. सिडको हडकोच्या विकासाच्या बाबतीत बोललं तर गेल्या पंधरा वर्षामध्ये सिडको हडको भागामध्ये महापालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी drainage line, water supply line, W T P plant W T P plant म्हणजे वॉटर फिल्टर प्लांट आपण सिडको भागामध्ये आपण मोठ्या प्रमाणात येथे कामं केलेले आहेत. त्याच्यामध्ये जे काही गेल्या सिडको हडकोने चाळीस वर्षाखाली ज्या लाईनी टाकल्या होत्या त्या अत्यंत त्याची अवस्था खराब झाली होती. ड्रेनेजचं पाणी नळाच्या पाण्यातून लोकांच्या घरात येत होतं. लोकांची जी मागणी होती ती पूर्ण करण्यासाठी महापालिकेनं जेएनआरएमच्या माध्यमातून बराचसा निधी आणून या ठिकाणी ते काम पूर्ण केलेलं आहे. एवढंच नाही तर त्या लोकांना चांगलं शुद्ध पाणी मिळावं म्हणून आजदौन येथे पस्तीस एम एल डीचा आपण वॉटर फिल्टर प्लांटसुद्धा आपण केलेला आहे, जे की येणाऱ्या चाळीस वर्षामध्ये लोकांना शुद्ध पाणी मिळेल याची त्या डब्ल्यू टी पीतून आपल्याला त्याचा फायदा आहे. आणि येत्या म्हणजे आता एक दोन दिवसापासून सिडको हडको भागामध्ये दोन चौदा लक्ष लिटरच्या टाक्यासुद्धा आपण या ठिकाणी बांधत आहे. कारण आपल्या ज्या जुन्या टाक्या आहेत ते सहा लक्ष लिटर आणि पाच लक्ष लिटर अशी केवळ अकरा लक्ष लिटरची आपली सिडको हडको भागामध्ये जलकुंभ होती, जे की लोकांना अतिशय कमी प्रमाणात परत होती. लोकसंख्या वाढलेली असल्यामुळं आपण हडकोला एक चौदा लक्ष लिटर आणि सिडकोला एक चौदा लक्ष लिटर अशा दोन टाक्या आपण या सिडकोमध्ये ज्याचं काम आता चालू आहे असं पाण्याच्या टाक्यासुद्धा आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. इतकंच नाही तर आपल्या सिडको हडको भागातील क्रीडाप्रेमींसाठी आपण या ठिकाणी जुना जो डब्ल्यू टी पी प्लॅन्ट आपला एस टी पी प्लॅन्ट जो सिडकोमध्ये होता त्या तीन चार एकरमध्ये आपण एक स्विमिंग पूल, त्या ठिकाणी एक जिमचं एक आपलं प्रयोजन त्या ठिकाणी आहे. म्हणजे इथल्या मुलांना व्यायाम करण्यासाठी असो, स्विमिंगसाठी असो की इंडोर जे काही छोटे मोठे खेळ आहेत ते करण्यासाठी आपण जुन्या एस टी पी प्लॅन्टमध्ये आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर काम चालू करणार आहे. एवढंच नाही तर हडकोचं जे साई मंगल कार्यालय आहे जे महापालिकेच्या माध्यमातून चालवत होतो, परंतु त्याला काही लोकांचा रिस्पॉन्स मिळत नव्हता. मग त्यानंतर आपण खाजगी तत्वावर सुद्धा आपण मागे पाच वर्ष एकाला काम दिलं होतं, परंतु त्या व्यक्तीनं सुद्धा ते मंगल कार्यालय सोडून दिलं. त्या ठिकाणी पार्किंगची अडचण आहे, तो मार्केटमध्ये आज लोकांची घरं असल्यामुळं पुढं बहुधा लोकांची त्याला पसंती कमी आहे. त्यामुळे आपण त्या मंगल कार्यालयात सुद्धा आपण त्याला इंडोर हॉल करणार आहे, ज्या ठिकाणी बॅडमिंटन, जिम्नॅशियम अशी काही विविध मुलांना खेळ खेळण्यासाठी तो हॉल सुद्धा महापालिकेमार्फत मान्य आयुक्त साहेबांनी त्याची पाहणी करून आपण त्याला सुद्धा आपण निधी महापालिकेमार्फत आपण महापालिका त्या ठिकाणी करणार आहे. आणि अभ्यासाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर इथले जे विद्यार्थी पंधरा वर्षाखाली जे नांदेडला जाऊन लायब्ररीमध्ये बसण्यासाठी किंवा त्यांचा जाण्या येण्याचा वेळ, त्यांना लागणार तिकीट, हे खर्च त्यांचा होत असल्यामुळं आपण महापालिकेमार्फत आपण सिडकोमध्ये आनंदसागर सोसायटीमध्ये एक चांगली अशी लायब्ररी त्या ठिकाणी वाचनालय केलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशी ती लायब्ररी आहे, ज्याच्यामध्ये फर्निचरसुद्धा अतिशय सुंदर आहे आणि ती लायब्ररी एका उद्यानामध्ये आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा तिथं अभ्यास करण्याचं एक त्यांचं मन रमते. आणि एवढंच नाही तर आज गेल्या सात आठ वर्षापासून ती लायब्ररी झालेली आहे, तर त्या लायब्ररीमधले जवळपास साठ ते सत्तर विद्यार्थी आज शासनाच्या विविध कार्यालयामध्ये, विविध विभागामध्ये मग बी अँड सी असेल किंवा इरिगेशन असेल, न्यायालय असतील, अशा बऱ्याच ठिकाणी साठ ते सत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेले आहेत नोकरीला. आणि त्या लायब्ररीला सुद्धा आता वरचा मजला करण्याचं काम आपण माननीय आमदार साहेबांच्या निधीतून आपण ते करणार आहे. कारण सिडको हडकोमध्ये विद्यार्थी संख्या खूप जास्त आहे आणि मुख्य शहरापासून आपला भाग थोडासा लांब असल्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांना इथेच अभ्यास करण्यासाठी चांगली सुविधा मिळावी म्हणून लायब्ररीचं काम सुद्धा महापालिकेमार्फत लवकरात लवकर व्हावं आणि सिडको हडकोच्या विद्यार्थ्यांना पुढं जाण्याची संधी मिळावी याच्यासाठी आपण ती लायब्ररी सुद्धा लवकरात लवकर आपण करणार आहे. आणि सिडको हडकोमध्ये एक सांस्कृतिक सभागृह, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी जे एक लोकांची मागणी बरेच वर्षापासून आहे की जसं नांदेडमध्ये कुसुम सभागृह आहे, शंकरराव चव्हाण सभागृह आहे महापालिकेचं, त्याचप्रमाणे सिडको हडको भागासाठी सुद्धा एक सभागृह व्हावं अशी लोकांची मागणी आहे. की त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतील किंवा जे काही शाळेचे कार्यक्रम होतील, तर निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते सिडको या भागामध्ये मग मोंढा प्रकल्प असेल किंवा सिडको हडकोच्या ज्या काही रिकाम्या जागा आहेत मग ते सिडको प्रशासनाच्या देखील असतील, तर याच्यामध्ये कुठली एक जागा महापालिका आपण त्या ठिकाणी बघण्याचं आपलं काम चालू आहे. निश्चितच लवकरात लवकर ती सुद्धा जागा जर निश्चित झाली तर त्या ठिकाणी एक सांस्कृतिक सभागृह सिडको हडकोला झालं पाहिजे अशी आमची सुद्धा मागणी आहे आणि त्याचा सुद्धा पाठपुरावा आम्ही निश्चितच करू. माननीय आमदार बोंढारकर साहेब हे सुद्धा याच्यामध्ये इच्छुक आहेत की या भागामध्ये जास्तीत जास्त विकास झाला पाहिजे. सिडको हडको नाही तर नदीच्या अलीकडचा सगळा भाग जे महापालिकेमध्ये प्रवेश झाल्यापासून त्यांच्या विकासासाठी काही निधी मागच्या वेळेस कमी पडला होता, परंतु माननीय आमदार बोंढारकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या शासनाकडून निधी आणून आपण या भागामध्ये जास्तीत जास्त विकास आपण करूत आणि निश्चितच सिडको हडकोला नांदेड शहराप्रमाणेच मोठं वैभव लागेल अशी आम्हाला महापालिकेसुद्धा बरीचशी अपेक्षा आहे की त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त लक्ष सिडको हडकोसाठी दिलं पाहिजे.